राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. दिल्लीमध्ये जो काही बॉम्ब ब्लास्ट झाला, ह्या बॉम्ब ब्लास्टच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टीचा अशा प्रकारचं एक नरेटिव्ह सेट करण्यात येते की बिहारच्या निवड निवडणुका सुरू आहेत आणि बिहार बिहारच्या निवडणुकामध्ये पहिल्याच टप्प्यामध्ये बी जे पीला असं वाटलं की आम्ही हारतोय म्हणून दिल्लीमध्ये हा बॉम्ब ब्लास्ट घडवून आणला, अशा प्रकारचं एक नरेटिव्ह सुरू आहे. पण लक्षात घ्या, जर हेच असं म्हणायचं असेल आपल्याला तर ज्या वेळेला काँग्रेसचं दिल्लीमध्ये सरकार होतं त्यावेळेला सेंट्रलमध्ये जेवढे भारतामध्ये हल्ले झाले, दहशतवादी हल्ले दिल्लीमध्ये झाले असेल किंवा पूर्ण भारतामध्ये असेल, ह्या सगळ्यांचं क्रेडिट काँग्रेसला आपण देऊ शकतो का? जर नसेल देऊ शकत तर भारतीय जनता पार्टीने हल्ला घडवून आणला हे आपल्याला म्हणता येणार नाही. पण लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीच्या सरकार दिल्लीमध्ये केंद्रामध्ये असताना जर दिल्लीसारख्या एखाद्या लाल किल्ल्याच्या ठिकाणी, अतिसंवेदनशील असणाऱ्या ठिकाणी जर इतक्या मोठ्या प्रकारे हा दहशतवादी हल्ला घडू शकतो तर आपल्या देशाची यंत्रणा करते काय, हा नक्की प्रश्न आपण विचारला पाहिजे. दुसरी गोष्ट, पहलगाम हल्ल्याच्या वेळेला नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं की इथून पुढचा दहशतवादी कुठलाही भारतावरचा हल्ला हा आम्ही युद्धाचं स्वरूप मानू आणि ज्या देशाकडनं हा हल्ला घडवून आणला जाईल त्या देशासोबत आमचं सरळ सरळ युद्ध होईल. हा हल्ला झालेला काय भारतातल्या लोकांनी केलेला नाही, भले भारतातल्या लोकांनी केलेला आहे, पण याला पैसा पुरवणारा, फंडिंग पुरवणारा शंभर टक्के पाकिस्तान आहे. जर तुमच्या यंत्रणा तितक्या सक्षम असतील तर मी लिंक जोडा. आणि जर का उद्या पाकिस्तानचं याच्यामध्ये नाव निघालं तर पाकिस्तानला धडा शिकवणार आहे का भारतीय जनता पार्टी, का फक्त बोलबच्चन देणार आहे? कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं ते. आणखी एक याच्यामध्ये थोडासा मुद्दा तुम्हाला सांगतो. दिल्लीमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाला आणि आमचे देशाचे पंतप्रधान भूटानच्या राष्ट्रा राजाला बा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेले होते. देशातली इतकी लोकं मृत्युमुखी पडले होते, पण आमच्या पंतप्रधानांना बाहेरच्या देशाच्या राजाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं अत्यंत महत्त्वाचं होतं. ह्याच्यावरती देखील तुमची काही कमेंट आली पाहिजे.